हाय, नमस्कार सगळ्यांना. Welcome back to my YouTube channel. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेले की तिथं 12 असुरी शक्तीमधून 6 शक्ती राहिले आणि तेव्हापासून आम्ही भक्तिमार्ग म्हणजे त्याच्या अगोदर अपॉइंटमेंट घेतलेलं आम्ही सगळं म्हणजे अगोदर गेलो तेव्हापासून आमचा भक्तिमार्ग चालूच आहे. आणि भक्तिमार्ग चालू झालं आणि आम्ही दत्त महाराजांना अभिषेक घालायचं आणि नामस्मरण करायचं, दोन्ही टाईम नामस्मरण आणि दत्त महाराजांना अभिषेक आणि ते म्हणजे कुलदैवतला सांगितलेले कुलदैवतला आम्ही अभिषेक घालतो. मग ते भक्तिमार्ग चालू झाला आणि भक्तिमार्ग चालू झाल्यानंतर ना घरात काय काय घडते तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी स्टोरी म्हणजे आवडली तर पुढं परत काय झालं ते ऐकायची इच्छा असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि पुढे भक्तिमार्ग चालू झाला घरात आणि भक्तिमार्ग चालू झाल्यानंतर ना घरात मला म्हणजे खूप त्रास व्हायला लागला. म्हणजे मग खूप त्रास म्हणजे काय म्हणजे मी सांगू शकत नाही की म्हणजे माझा जीव गेल्यागत व्हायला लागला. काय होते की काय असं म्हणजे पूर्ण खेचायला लागलं, पूर्ण माझ्या अंगातून जीवच गेल्यासारखं, पूर्ण असं म्हणजे एक लाकूड असल्यासारखं, पूर्ण म्हणजे माझा जीव होता पण मी काहीच हालचाल करू शकत नव्हते, असं माझी परिस्थिती होऊ लागली. अभिषेक जेव्हा गुरुवारी आल्यावर जेव्हा गुरुवारी अभिषेक घालत होत म्हणजे घालतो तेव्हा म्हणजे खूपच त्रास व्हायला लागला. मग कधीकधी म्हणजे कधीकधी नाही म्हणजे दर गुरुवारी एक 10-20 गुरुवार तर मला म्हणजे त्रास होत होता. पण अगोदर म्हणजे चालू केल्या केल्या मला ते संचार होऊ लागले घरातच, म्हणजे पूर्ण ओरडायचं आणि म्हणजे खूप म्हणजे रडायचं असं चालू केले. मग नंतरनं ते म्हणजे आपल्या घरात ते कोणाची तरी इच्छा म्हणजे म्हणजे मेलेल्यांचे ते घरात त्यांची इच्छा राहिली असेल तर ते म्हणजे शरीरात येऊ लागले. म्हणजे ते परत सांगू लागले की मला माझी इच्छा अशी आहे, म्हणजे दत्त महाराज तुमच्या घरात आले आहेत आणि माझी इच्छा ते आमच्या मावशीला म्हणजे पॅरालिस होऊन एक मावशी म्हणजे एक्सपायर झाले आणि तिला बोलताच येत नव्हतं, म्हणजे जीव जाताना तिला म्हणजे लकवा मारलं, तिला काही तिची इच्छा सांगताच येत नव्हतं, तिला बोलायलाच येत नव्हतं. मग ती एकदा म्हणजे माझ्या शरीरात संचार झाले ते म्हणजे आल्यानंतर काय काय झालं मी सांगते. त्याच्या अगोदर मला अगोदर म्हणजे काय म्हणजे आपल्या घरात काय त्रास आहे, कुठल्या देवाचा त्रास आहे ते म्हणजे उलगडा होणार. अभिषेक जर आम्ही घालायला म्हणजे चालू केलो ना तर आपल्या घरात काय त्रास आहे ते सगळं म्हणजे कशाचा त्रास आहे ते उलगडा होणारच. आणि आमच्या घरात ते असुरशक्ती होतेच, मग ते तर त्रास देतच होते. आणि आमच्या घरात ते मम्मीच्या माहेरी यल्लमाचं ते आमची आजी होती, ती यल्लामाचं ते सांगत होती, देव सांगत होती. तर ती एक्सपायर झाली. तर तिच्यानंतर ते आमच्या म्हणजे मम्मीच्या माहेरी ती वहिनी त्यांची ते त्यांच्या घरात पुढं ते चालू केलं ना, ते सगळं संपवले. मग ती म्हणजे मम्मीला म्हणजे ते करायचं सांगितलं. ते एकदम म्हणजे त्या पहिल्या गुरुवारी जे संचार झाला ते यल्लम्मा होती. मग ते यल्लम्मा येऊन सांगितले की तिला म्हणजे मोती बांधून घ्यायला तुझ्या माहेरी असं झालं आहे आणि ती तुझी आई माझ्याजवळ आहे म्हणून सांगितले. तुझी आई माझी खूप सेवा केली आणि तुझी आई माझ्याजवळ आहे आता. तर मग आमची इच्छा आहे की तू मोती बांधून घे आणि तुझं सगळं चांगलं होणार. आणि ते सगळं ते काय काय म्हणजे सगळं माहेरची स्टोरी सगळं ते म्हणजे ते सगळं ते यल्लम्माने सांगितलं मला. ते पुढं होणाऱ्या गोष्टी पण सांगितलं, ते खरं झालेले आहेत. ते ते म्हणजे ते आम्ही अनुभवलो आहे सुद्धा. ते संचार येऊन काय सांगितले ना पुढची स्टोरी असं म्हणजे नको ते नको, हे असं होणार आहे, तसं होणार आहे, असं काय काय सांगितलं ना ते खरंच झाले आहेत. आणि ते म्हणजे आता म्हणजे मम्मीला ते तसं सांगितलं, म्हणजे सगळ्यांबद्दल सांगितलं. ते ते माहेरात यल्लमा देवी असल्यामुळं ते सगळं सांगितले. मग त्याच्यानंतरनं म्हणजे ते संचारून एवढा म्हणजे त्रास झाला. अगोदर ते एवढं चिरडायचं जोरजोरात असं ओरडले तर कळेनाच की कोण आहे काय आहे. मग ते नंतरनं ते यल्लम्मा आहे म्हणून सांगितले. मग एवढं सगळं ते सांगून झालं. मग दुसऱ्या गुरुवारी जे संचार आलं, मग ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. पण आता ते यल्लम्मा संचार झालेलं ते काय काय सांगितले तर मग ते आमची मावशी एक होती, म्हणजे आमच्या मम्मी धरून 4 बहिणी आहेत आणि एक म्हणजे पॅरालिसिस होऊन एक्सपायर झाली आणि आत्ता जी आहे अजून एक आहे ती पॅरालिसिस झालेला आहे तिला आणि ती म्हणजे बरी झाली आता. आणि अजून एक आहे ती म्हणजे सगळ्यात मोठी ती होती. आणि मला संचार झाल्यानंतरनं ती समोर होती, ती विचारू लागली तिच्याबद्दल. यल्लम्मा म्हणजे आहे म्हणल्यावर ती सगळं तिच्याबद्दल विचारू लागली, तिच्या नातीबद्दल विचारू लागली. मग तिच्या नातीबद्दल विचारल्यावरती यल्लम्मा म्हणली, नाही तिला दुसरं लग्न करून दे, तो नवरा चांगला नाही आहे, असं सांगितले. मग तिला सांगितल्यानंतर तिला थोडं म्हणजे मनात रागच आला की देवी आहे आणि असं का सांगायला लागली, आणि ती पण म्हणजे सगळं चांगलं करू शकते ना. मग ती मावशी म्हणजे म्हणू लागली, तू पण चांगलं करू शकतेस, तुझ्या हातात आहे, तू देवी आहेस, असं का सांगायलेस, असं का बोलायलेस म्हणून. नाही म्हणजे ती म्हणजे एका शब्दात ती सांगून सोडले. मग सांगितल्यानंतरनं ते म्हणजे पुढं एक 8-10 दिवसांनी ती म्हणजे गावी गेली. मग ती एक महिन्यानं म्हणजे म्हणजे आम्हाला कॉल केली की म्हणजे असं असं झालं आहे.
तर असं सांगितली की तिचा नवरा दुसरं लग्न करून घेतला आहे, ती बायको त्याची म्हणजे प्रेग्नेंट आहे आणि ती पूर्ण म्हणजे प्रेग्नेंट म्हणजे डिलिव्हरीच्या टायमिंगला आलेली, ते पूर्ण तेव्हा ते उलगडा झाला. तेव्हा ती कॉल करून सांगितली की ज्योतीला संचार आलेलं ते यल्लम्मा खरंच सांगितली होती, आम्हाला कळालं नव्हतं, मग ते खरंच झालं, नवरा तिचा असं केलं आहे, दुसरं लग्न केलं आहे, प्रेग्नेंट झाली ती, प्रेग्नेंट आहे असं सांगितले. मग त्यानंतर त्याला ते म्हणजे म्हणजे सोडून दिले आणि त्यानंतर त्यांनी एक दुसरीकडं स्थळ बघून लग्नसुद्धा करून दिले. एक 2-3 महिन्यात ते तिचं दुसरीकडं लग्नसुद्धा झालं. ही म्हणजे सत्य घटना आहे, म्हणजे जे सांगितलेलं ते सत्य झालेलं आहे. पुढं काय काय म्हणजे परत संचार आले, मला कोण कोण म्हणजे माझ्या शरीरात संचार झाले, कोणकोणाची इच्छा राहिलेली ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करते. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझी पुढची स्टोरी ऐकायची इच्छा असेल तर देवावर ज्यांचा विश्वास आहे ते प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वाईट कमेंट तर प्लीज करू नका. मी जे माझे मी अनुभवले, माझ्या बाबतीत जे घडलं आहे मी तुमच्याशी शेअर करते आहे आणि प्लीज वाईट कमेंट करूच नका, कारण दत्त महाराजांचं म्हणजे मला आलेला अनुभव मी तुम्हाला शेअर करते आहे. तर बाय, टेक केअर, भेटूया.